काका, एवढं बारीक काय बघता हो?
अगं ह्या मकाच्या पोंग्यातली लष्करी आळीच काय मरणार बघ. लय भारी भारी औषध मारली पण एक बी आळी मरणार बघ. हो गो हो गो हो गो.
अहो, आमच्या आईनं ना ती पंढरपुरात बळीराजा कृषी केंद्र आहे ना, तिथनं डायनेमिक नावाची एक बाटली आणली होती वा. एकच फवारणी केली बघा, आळीचा पाक बुकनाच झाला. काळू की तू काय म्हणता जबरदस्त.
बाटलीचं नाव काय म्हणली?
अहो, dynamic dynamic nature green crop science कंपनीच. अगो, पण ते कुठे मिळते? कुठल्या बी कृषी केंद्रात मिळतंय बघा.
अगं पण ते वापरायचं कसं?
अहो, एक लिटर पाण्याला फक्त अर्धा मिली औषध टाका, बघा कसं आळीचं काम होतंय.
असं का?
अहो, एवढंच नाही, हे औषध लय चमत्कारिक आहे. वांग्याची शेंड आळी, कलंगड्याची नाग आळी आणि टमाट्याची फळ पोखरणारी आळी, ह्याच्यावर तर खतरा काम करतय बघा.
अगं या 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 या.